नमस्कार, मी जनविकास जनसंवाद दौऱ्याच्या निमित्ताने पेण विधानसभा मतदारसंघातील पेण, सुधागड पाली व रोहा या भागातील अनेक गावांमध्ये जात आहे आणि तिथल्या नागरिकांशी संवाद साधत आहे. इथल्या नागरिकांकडून, युवकांकडून प्राथमिकता जी समस्या प्रामुख्याने आपल्यासमोर येते ती रोजगारासंदर्भातली आहे. या तालुक्यांमध्ये शिक्षणाचं प्रमाण अतिशय चांगलं आहे, पण त्या तुलनेने रोजगार उपलब्ध नाही ही समस्या लोक मांडतायत. या समस्येवरती काम करण्यासाठी मी अतुल नमिता नंदकुमार म्हात्रे प्रतिष्ठानच्या वतीने एम्प्लॉयमेंट प्रोग्राम लॉन्च करत आहे. ह्या एम्प्लॉयमेंट प्रोग्रामच्या माध्यमातून आपला मानस आहे की एक हजार युवक युवतींना येत्या काळामध्ये नोकऱ्या मिळवून देण्याचा प्रयत्न केला जाईल, रोजगार मिळवून देण्याचा प्रयत्न केला जाईल. आपल्याला जर ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर माझ्या Atul Mhatre Official Instagram पेजवरील बायोमधील लिंकवरती क्लिक करून आपल्या विषयीची माहिती ॲप्लिकेशनद्वारे आम्हाला पोचवावी. आमच्या कार्यालयाकडून आपल्याला फोन येईल व पुढच्या प्रोग्राममध्ये आपल्याला इन्व्हॉल्व केलं जाईल. आमच्या ह्या कार्यक्रमामध्ये ट्रेनिंगसाठी देखील सुविधा आम्ही करून देणार आहोत. काही विशिष्ट रोजगारामध्ये लागणाऱ्या विशिष्ट ट्रेनिंगचा देखील याच्यामध्ये सहभाग केला जाईल. माझा स्वतःचा मानस आहे की जर मला येत्या काळामध्ये जर संधी मिळाली तर ह्या विभागामध्ये I T park व इतर बिझनेसेस निर्माण करून मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार आपल्याला ह्या तालुक्यांमध्ये निर्माण करायचे आणि ह्या समस्येवरती विशेष करून काम करायचे. धन्यवाद.